साडेपाच, किती गोण्या या? 11. साडेपाच, सहा, साडेसहा, पावणे सात, सात, सव्वा सात, साडेआठ, पावणे आठ, आठ, सव्वा आठ, साडेआठ, नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, 1000 रुपये, पाच, 25, 50, 75, 1100 रुपये, 1100 रुपये जुबेरकर.
700, 7.5, 8.25, 8.75, 9.5, 8, 20,
300, 300, 400, 500, साडेपाच, पावणे सहा, सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात,
10 10.
700, 775,
सातशे, साडेसातशे, 800 रुपये, 800, सव्वा आठशे, साडेआठ कलर आहे त्याला. साडेआठ झाले, पावणे नऊ, हे 900 मांडा. चला पूर्ण हे बोलणार रे.
हे काय
एकच आहे ते, एकच आहे.
बोला 100, सव्वाशे, दीडशे, दीडशे, 150 रुपये देऊ का?
150.
200 करा. हे 100 रुपये फुली कर. बोला 100, सव्वाशे, दीडशे, 200 रुपये, 250, 300 करा. बोला पाच, सहा, साडेसहा, पावणे सात, 700 रुपये, 150 रुपये, 200 करा.
वडापाव किती लागला या गोणीला भाव?
500.
150 रुपये. तर 150 रुपये लागलाय. तर आजचं कांद्याचं मार्केट कसं काय? खाली गेलं का वर गेलंय? शेतकरी आहेत, सांगा ना, सांगा ना, अहो बोला ना. शेतकरी बोलत नाहीत, पण आपण शेतकऱ्याचं बोलू.
सरका बाबा, उतरा खाली, सरका बाजूला सरका.
तुमचे पण आहेत का? नाही का? बरोबर. तर मंडळी पाहू शकता आजचा कांदाचं मार्केट काय आहे काय नाही. आपण पैठण मार्केटला आलो होतो, तर चालू आहे मार्केट.
300, 400, 500, सव्वा पाचशे, साडेपाच, पावणे सहा, सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, सातशे, सातशे, 700 रुपये, 700 रुपये देऊ का?
15 7 7 आहे पुढं.
725, 750, 55, 75, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850 करा. बोला 500, 600, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, सातशे, 725, 750, 55, 75, 800 रुपये, 800 रुपये, 825, 825, 850, 850, 850 कर.
नाही नाही, एकच येते. चार आहे आणि पाच सहा आहे.
बोला 300, 400, 500, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा, पावणे सहा, सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहा, पावणे सात, 725, 50, 800 रुपये, 800 रुपये स्वेप कर.
700,
700, 800, 900, साडेनऊ, 1000, 25, 50, 75, 1100 रुपये, 1100 रुपये कर.
75,
बोला 300, सव्वा.
पण नाही का पैठण कांदा मार्केटला फिरतो, तर शेकडे काय काय कांद्याचं कसं आहे आजचं?
अहो, आज 400 ते 500 रुपयाने कांदा उतरला डायरेक्ट.
डायरेक्ट. तर हां
12 नाही, 13 नाही, 14 नाही, 15 नाही, 8, 9, 10, 11 रुपये असा भाव आहे.
हां, म्हणजे डायरेक्ट कितीने उतारला?
500 रुपयाने कांदा मार्केट, 1500 रुपये झाला, 1600 रुपये झाला.
तर आज आपण पैठणच्या कांदा मार्केटमध्ये आहे. तर पाहत राहा कसं काय कांदे. कांदा तर एक नंबर आलेला दिसतो ना, कांदा एक नंबर आहे का?
कांदा नंबर 1 आहे, भाव कमी झाला.
पण भाव तर चला पाहू पाहू आपण.